बघू शकता पालखी मानाची आमच्या आपटा कोलीवाड्याची. आणि आता आपण चाललोय गडावर आईच्या दर्शनाला. आणि आता आपल्यासोबत आहे दिनेश सावंत, आमच्या कोलीवाड्यातील एक युवा कार्यकर्ता आणि ज्या डोक्यातून ह्या पालखीचं डेकोरेशन येतं आणि नंतर मग ते कागदावर रेखाटलं जातं आणि नंतर मग ते सत्यात साकारलं जातं, असा आमचा डेकोरेशनचा आर्टिस्ट दिनेश सावंत. नमस्कार दिनेश, माझ्या युट्यूब चॅनलवर तुझं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, मी Sudarshan Mhatre सर्वांचं स्वागत करतो Sudarshan Mhatre व्लॉग्स या आपल्या चॅनलवर. हा ब्लॉग तुम्ही बघणार आहात कार्ले गडावरचा एकविरा आईचा, आमच्या गावाची म्हणजे आपटा कोलीवाड्याची मानाची पालखी काल कार्ले गडावर गेलेली. मला माझ्या काही घरगुती कारणांमुळे यावर्षी पालखीला जाता आलं नाही, परंतु आज आहे मानाचा दिवस आणि वाजलेत सकाळचे साडेसहा आणि आपण चाललोय कार्ले गडावर. आपण मानाच्या दिवशी जाणार आहोत, पालखी बघणार आहोत आणि आईचं दर्शन घेणार आहोत. तर तुम्ही या ब्लॉगमध्ये असेच, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. चला तर मग आपण जाऊयात सकाळी साडेसहा वाजता आपण. आता आपण पोहोचलोय आपटा स्टँडवर. बघू शकता रिलायन्स स्कूलची ती बस चालले. आमची आपटा स्टँडवरची शिवसेना शाखा. I love Apta. आपण निघतोय एकवीरा आईकडे. आय आयलो. सकाळी साडेसहा वाजता निघालेलो आणि मध्ये अर्धा तासाचा नाश्ता करता ब्रेक घेतलेला आणि बघू शकता आता वाजले साडेआठला सुद्धा पाच मिनिटात आणि आपण पोहोचलोय गडावर. मानपानाच्या दिवशी आपण आलोय. आपटा कोलीवाड्याची पालखी काल गडावर गेलेली, यावर्षी माझ्या गावाला पालखीचा मान होता. आता आम्ही मानपानाच्या दिवशी आलोय, बघू शकता पोहोचलोय आपण. आहे आयलो, फायनली आपण पोहोचलोय. बघू शकता apta koliwada manachi palkhi. बघू शकता आमच्या गावाची मानाची पालखी आपटा कोलीवाड्याला यंदा मानाच्या पालखीचा मान होता. बघू शकता मुलं सर्व दमलेत आणि ते आपल्याला एक ब्लॉगर भेटलेला माझा मित्र आतिश शेलार. पण फुल गडावर मजा होती.
फुल गाडाव माझ्या काही आमचा जो आपल्या कोळीवाड्याचा मान आहे त्या म्हणजे चार एप्रिल आमचा हक्काचा दिवस होता.
चला आता आपण दर्शन घेऊ.
बघू शकता, आईचं दर्शन घेऊ शकता तुम्ही. मानाची पालखी apta koliwada. आपल्या इथला आपटा कोळीवाड्याचे भास्कर दादा आहेत.
लय भारी यांना एक नंबर मजा आली.
मजा आली.
जशी एवढ्या वर्षी कधी नाही आले एवढी मजा या वर्षी आली.
नक्कीच.
Full enjoy, full enjoy, पोरांचा जोश बघून लय
Full enjoy वर्षी. <laughs> नाद केला, नाद केला.
नाद केला.
बघू शकता, आईचं दर्शन घेऊ शकता तुम्ही. apta koliwada manachi palkhi. आणि आपल्याला भेटलेले आहेत यांना तुम्ही ओळखतच असाल, परशुराम शेलार काका. आपल्या अनेक व्हिडिओमध्ये तुम्ही मागच्या बघितला असाल. नमस्कार काका, कशी होती पालखी?
नमस्कार नमस्कार. एकदम एकदम मजेशीर झाली.
मजेशीर झाली.
ओके.
आणि आज मानपानाचा दिवस आहे,
आज मानाचा दिवस आहे. आज आम्ही संध्याकाळी घरी जाणार आहोत.
संध्याकाळी घरी जाणार, पण
चार दिवस प्रवास झाला, व्यवस्थित झाला सर्व.
आईच्या कृपेने सर्व
आईच्या कृपेने सर्व झाला. माहेरघरची पालखी झाली, एकवीरेची पालखी झाली, व्यवस्थित सर्व झालं. पावसाने आम्हाला कृपा केली, सर्वांना शुद्ध करून टाकला.
पावसाने कृपा केली यावर्षी, सर्व शुद्ध करून टाकला,
पाऊस पडला, सर्वांना शुद्ध करून मी तुझा कार्यक्रम ओके करून घेतला.
सर्व करून ओके करून घेतला,
हा, सर्व apta koliwada एकदम खुशीत आहे. आता सर्व मानपान वगैरे द्यायचे आहेत. मानपान वगैरे झालं तर सर्व सुखरूप घरी जाणार.
सगळं घरी जाणार. धन्यवाद, धन्यवाद. आणि काय वाटतं यावर्षी पालखीला किती मजा आली? आणि
यावेळी खूप मजा केली,
प्रत्येक वर्षी मजाच असते आपली, आईची कृपा आहे आपल्या गावावर.
प्रत्येक मजाच करतो.
आणखीन आपल्या सोबत आहेत आपटा कोळीवाड्यातले, काय बोलशील?
काय नाही, यंदा खूप एन्जॉय असा केला का दिनू सावंतला खूप.
खरंच दिनेश सावंत आणि त्याच्या टीमला मानलं पाहिजे. बघू शकता दरवर्षी डेकोरेशन बघण्यासारखं असतं, यावर्षी खूप देखण्याजोगं आहे. बघू शकता जायवल चालू आहे इथे, जायवलसाठी बनवलेली पालखी आहे, जायवल चालू आहे. डेकोरेशन बघू शकता पालना. आणि हा बघा अजून एक इथे कोंबडा आहे. बघू शकता आपटा कोळीवाड्याच्या पालखीचं तुम्ही हे दृश्य. आणि माझ्यासोबत आमच्या गावातले म्हणजे धडाडीचा फलंदाज योगेश शेलार आणि आमचा प्रमोद सावंत आणि हा दादा आहे. खरंच ही लोक भरपूर मेहनत घेत असतात. नुसती कोणताही इव्हेंट सक्सेस होत नसतो, त्याला त्याच्या पडद्यामागचे हिरोज असतात, ते रात्रंदिवस मेहनत घेत असतात. मी योगेश शेलार, नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. तर तुम्ही मला सांगा की याच्या मागे तुम्ही किती मेहनत घेता? कारण पुरं मला माहिती आहे चार चार पाच पाच महिने आधीच तयारीला तुम्ही लागलेले असता, दोन दोन महिने तर नुसता डेकोरेशन साठी जातो. हे डेकोरेशन व्हायरल होत असतात, पण त्याच्या मागची मेहनत, त्याच्या मागची बुद्धी ही फार आधीच असते.
आणि पहिल्यांदा नमस्कार. आपण आता काळे डोंगरा आलेलो आहोत. आपला काल palkhi sohla झालेला तर apta koliwada बोललात तर एकी हे पहिले महत्वाचं. एकी आहे, त्यामुळे सगळे कार्यक्रम व्यवस्थित होतात. सर्वांची एकजूट आहे, सर्व मिळून काम करतात. म्हणजे एकदा दोघांचा हात असला सर्व मिळून एकत्र हातभार लावतात, त्यामुळे सर्व कार्यक्रम पार पडतो. तिथं आईचा आशीर्वाद आहे.
नक्कीच एकवीरा आईचा आशीर्वाद आणि एकी बघायला गेली तर आपटा कोळीवाड्यासारखी एकी कोणतीच नाही. मी त्या गावात राहतो, मला माहिती किती एकी असते.
पहिली गोष्ट बोलायचं पंच कमिटी आणि आमची गावकीचे आमचे सर्व एक एकजुटीमुळे आमचा सर्व प्रोग्राम आज चांगला होतो.
नक्कीच पंच पंच कमिटी आणि दिनेश सावंत बद्दल काय बोलशील?
इव्हेंट ग्रुप दिनेश सावंतची टीम, इव्हेंट ग्रुप एक एक नंबर टीम, रात दिवसा जेवढं.
हा, दिनेश टीम जबरदस्त काम करतात. दिवस रात्र त्यांनी बरेच याच्या आधी मेहनत घेतलेली आहे. रात्रीचा दिवस त्यांनी केलेला आहे, त्यामुळे एवढं हे कार्य डेकोरेशन आपण बघितलं, चार टीम झाले, आठ पण दाखवणार आपल्याला भेटणार तिथून बघायला. नक्कीच त्यांची मेहनत.
किंवा गोल्डन जनरेशन असते, तर ही आपटा कोळीवाड्याची मी गोल्डन जनरेशन नाही बोलणार, तर ही आपटा कोळीवाड्याची जी दिनेश सावंतची आणि जी जनरेशन आहे ती डायमंड जनरेशन आहे. ते हिरे आहेत आपटा कोळीवाड्यातले, ते हिरे आहेत जे त्यांच्यामुळे हा इव्हेंट एवढा सक्सेस होतो. बघू शकता आमच्या मागे ही डेकोरेशन आहे, बघू शकता हा पूर्ण महाराष्ट्रात व्हायरल होतो आणि त्याच्यामागे त्या टीमची मेहनत आहे. ड्रायव्हर पूर्ण आले. मंडळी आपण दर्शन घेतलेलं आहे आपटा koliwada मानाच्या पालखीचं. तिथे आपण काही लोकांना भेटलो, वरिष्ठ लोकांना भेटलो. आता आपण निघतोय आईचं दर्शन घ्यायला गडावर. आज मानाचा दिवस असल्यामुळे जेवून सुद्धा जाणार आहोत. आपल्याला जेवायला सुद्धा बोलवलंय इथल्या लोकांनी, म्हणजेच गावातली लोक आहेत माझ्या. तर जाऊया आपण पहिले. बघू शकता पालखी मानाची आमच्या आपट्या कोळीवाड्याची आणि आता आपण चाललोय गडावर आईच्या दर्शनाला. चला आता आपण चाललो आईच्या दर्शनाला. apta koliwada मानाच्या पालखी मध्ये म्हणजे माझ्या गावाच्या पालखीच्या इथून आपण आलोय. पहिले दर्शन घेऊ. आज मानपण आहे, तर दर्शन झाल्यानंतर आपण जेवायला सुद्धा तिथे जाऊ. आलोय बघू शकता आईच्या गडावर. चला आता आपण आईची ओटी सुद्धा घेतलेली आहे. आय आईलू बोल बोलता आपण गड पूर्ण चढलेला आहे आईचा. आलोय वरती आपण जत्रेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे मानाच्या दिवशी आलोय. पाच एप्रिल दोन हजार पंचवीस ह्या वर्षी आईच्या पालखीचा मान आपल्या गावाला म्हणजे आपल्या कोळीवाड्याला होता. हा दम लागलाय, गर्दीच गर्दी होऊ शकता, गर्दीच गर्दी.
कारले गडावरची मजा बघू शकता तुम्ही. आईच्या मंदिराजवळ आलेलो आहे, बघू शकता आपण आईच्या मंदिराजवळ आपण आलेलो आहोत. चला आता आपण दर्शनाला उभे राहू. आईचं मंदिर बघू शकता, इकडे मोठी एलईडी स्क्रीन लावली, आपण रांगेत उभे आहोत. गर्दी बघू शकता किती गर्दी आहे. आम्ही गर्दीत उभे आहोत. आतापर्यंत अर्धा तास झालाय, गर्दीच गर्दी, भरपूर गर्दी आहे. मला असं वाटतं अजून आम्हाला कमी दीड तास जाईल. गर्दीच गर्दी, एकच लाईन आम्ही क्रॉस केली आता. दीड तास आपण रांगेत उभं राहिलो, त्यानंतर आपला नंबर आता आलाय. आपण चाललो दर्शनाला एकविरा मातेच्या. बघू शकता भरपूर अफाट तुफान गर्दी आहे. अशा रीतीने मंडळी आपलं दर्शन झालं. दर्शन घेऊन आता आपण बाहेर पडतोय आणि आता पुन्हा एकदा जातोय आमच्या apta koliwada मानाच्या पालखीकडे. तिकडे आज आमच्या मानपानाचा कार्यक्रम. महाभारतातील कथेनुसार पांडवांनी एका रात्रीत बांधलेलं हे आईचं मंदिर आहे. पांडवांच्या त्या कामामुळे आई प्रसन्न झाली, एकवीरा आई प्रसन्न झाली आणि पांडवांना वरदान दिला होता की त्यांना अज्ञातवासात वासात कोणी ओळख ओळखणार नाही असं आईने पांडवांना वरदान दिलं होतं. त्यामुळे पांडवांना अज्ञातवासात कोणी ओळखलं नव्हतं आणि त्याच्यानंतर मग पांडव बाहेर आले होते आणि ते महाभारताचं युद्ध झालं होतं. बघू शकता इथे manachi palkhi ठेवली जाते. पहिले आईची पालखी ठेवली जाते, नंतर मग ज्यांचा मान असतो ज्या कोळीवाड्याचा तिथे manachi palkhi ठेवली जाते. नंतर मग आईच्या मंदिराला गोल प्रदक्षिणा घेतली जाते. अशी मानाची पालखीची इथे प्रथा आहे. आपण चाललोय आईचं दर्शन घेऊन बघू शकताय कार्लाच्या ह्या लेण्या आहेत. आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया याच्या अंतर्गत येतात. एस I भारतीय भारतीय पुरातत्व खातं. बघू शकता आपण या आईचं मंदिराचं देखणं रूप बघतोय. इथे काम चालू आहे. आता आपण निघूयात खाली, आपटा कोळीवाडा मानाच्या पालखीच्या इथे जाऊ. आज मानपान आहे तर जेवू आणि त्यानंतर लागूयात परतीच्या वाटेला. चला आता जेवू. आज पालखीचा मान आहे आणि मानाचा आपण जेवतोय. बघू शकता रूम मध्ये एवढे माणसं. चला आता जेवून घेऊ आपण. बघू शकता आता मानाच्या दिवशीचा हा पाचवा आईच्या पालखीचा देखावा इथं सजवला जात आहे आणि या पूर्ण डेकोरेशनचे सर्वे सर्वा ज्यांच्याकडून हा डेकोरेशन केला जातो हा दिनेश सावंत आपल्या सोबत आहेत. बघू शकता अजून सुद्धा बिझी आहे, चालू आहे आईच्या पालखीचे डेकोरेशनचा ही सजावट, ज्याला मी शोधत होतो आल्या आल्या. आणि आता आपल्या सोबत आहे दिनेश सावंत, आमच्या कोळीवाड्यातील एक युवा कार्यकर्ता आणि ज्या डोक्यातून किंवा ज्या शख्सियतच्या डोक्यातून ह्या पालखीचं डेकोरेशन येतं आणि नंतर मग ते कागदावर रेखाटलं जातं आणि नंतर मग ते सत्यात साकारलं जातं, असा आमचा डेकोरेशनचा आर्टिस्ट दिनेश सावंत. नमस्कार दिनेश, माझ्या युट्यूब चॅनलवर तुझं स्वागत आहे.
बर,
तयारी तू कशी करतोस आणि काय असतं पूर्ण प्रोसेस?
पहिले तर सुदर्शन इथं आल्याबद्दल तुझं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
तीन चार महिन्यापासून आपण चालू असतो फील्डमध्ये काय काय बनवलं जाणार आहे आणि आमच्या ग्रुपला विचारलं जातं का बाबा इथे काय करायचं, तिथे काय करायचं, कसं करायचं, नियोजन काय करायचं, त्या पद्धतीने आम्ही आखले जातो.
आखणी केली जाते आणि मेन म्हणजे जे काय पालखीचं डेकोरेशनची थीम असते ती तूच ठरवतोस, त्याच्यानंतर सर्वांना सांगतोस, त्याच्यानंतर त्यांनी होकार दिला मग
ना असं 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 काही नाही आहे. माझ्या ग्रुपमध्ये जेवढे मेंबर आहेत त्या ते सर्व मिळून ठरवतात, त्यांचं पण ऐकायला लागतं मला.
ते सर्व मिळून ठरवतात. हा ओके, ते सर्व मिळून तुम्ही ठरवता, त्याच्यानंतर मग तुम्ही काम करता. बघू शकता या पालखीसाठी हे केलेली मेहनत असते, चार महिन्याच्या आधीच ही मेहनत चालू असते, अहोरात्र ही हा दिनेश सावंत आणि त्याची टीम काम करत असते. त्यानंतर आपण या व्हायरल रील बघतो किंवा व्हिडिओ व्हायरल होतात, त्याच्या मागचा चेहरा, खरे पडद्यामागचे हिरो जर असतील तर कोण हे आहेत, त्यांच्यापैकी आपण दिनेश सावंतला बघतोय. आणि किती ह्यावेळी आपण पाच डेकोरेशन भेटले, किती मेहनत दिली आणि काय काय तुला यासाठी स्पेशल तयारी करायला लागली?
स्पेशल म्हणजे काय नाही, डेकोरेशन यावर्षी लवकरच झाले आमचे.
हा,
आठ दिवस आणि आराम केला, नंतर मग काय तयारी एवढी झालेली होती.
पण मला माहितीये, मी दिनेशला ओळखतो, दिनेशच्या डोक्यामध्ये कधी कधी कल्पना येते, नंतर तो वय पेपर घेतो, पेपरवर त्याचे चित्र काढला जातो आणि नंतर मग ती
ते ते नक्की पेपरवर पहिले केलं जातं, कसं दिसेल ते ग्रुपला दाखवलं जातं आणि नंतर मग त्या गोष्टीला.
त्यानंतर हे तुम्ही काय जे काय पालखी बघता आपटा कोळीवाड्याची, मग त्या रील्स व्हायरल व्हायरल होत असतील, व्हिडिओज व्हायरल होत असतील, त्याच्या मागचा खरा हिरो आणि त्याच्या माग खरा हिरोची हा चेहरा तुम्ही बघू शकता. नक्कीच दिनेश सावंत आणि टीमची याच्या मागचे मेहनत आहे. आमच्या आपटा कोळीवाड्याला डायमंड जनरेशन बोलू शकतो आम्ही त्यांना. ती हिरे आहेत आपटा कोळीवाड्यातले. हे कोळीवाडा इव्हेंट्स म्हणून जे आहे आणि कोळीराजा जो ग्रुप आहे जो काय आपटा कोळीवाड्यातली पालखी सजवत असतो, ते आमच्या आपटा कोळीवाड्यातले खरे खरे थोडे हिरे आहेत. हे गोल्डन नाही तर डायमंड जनरेशन आहे. नक्कीच तू माझ्या युट्यूब चॅनलवर आलास आणि तू तुझे मेहनतीबद्दल इंटरव्ह्यू किंवा तुझी मुलाखत दिलीस त्याबद्दल धन्यवाद. आई एकवीरा अशीच तुझ्या आणि तुझ्या ग्रुपच्या आणि पूर्ण आपटा गावाच्या पाठीशी राहावं, सर्वांचं आयुष्य सुखकर आणि समृद्धीचं जावं, सर्वांच्या इच्छा इच्छा आणि आकांक्षा पूर्ण होत हीच ते आपण आई एकवीरा आईच्या चरणी प्रार्थना करू. धन्यवाद. आणि तुम्ही बघू शकता पाचवं डेकोरेशन इथे तयार आहे, मासा आहे आणि इथे तयारी चालू आहे. आणि दिनेश सावंत आणि त्याच्या टीमचं बघू शकता आणखी एक इंटरव्ह्यू इथे चालू आहे. त्याची टीम कोलीराजा टीम कोळीवाडा इव्हेंट्स हे इंटरव्ह्यू देत आहेत. apta koliwada मानाच्या पालखीचं पाचवं डेकोरेशन तुम्ही बघू शकता. अशा रीतीने आता इथून आई निघेल घरी जायला. आईच्या पालखीची इथे सजावट चालू आहे, बघू शकता सजावट चालू आहे, इकडे तयारी चालू आहे घरी जायची. मानपानाच्या दिवशी आपण आलोय, शेवटच्या दिवशी आलोय. आणि हे आमच्या कोली आमच्या कोलीवाड्यातले काका भेटले. नक्कीच तुम्हाला आता तुम्ही बोलत होता की कोली लोकांनी खर्चाच्या बाबतीत कधीच कमी पडत नाहीत आणि देवीची तुम्हाला अनुभूती
बरकती जामा देवीच्या मला
हा प्रगती जाम आहे नक्कीच. ते असेच आतापासून बोलत होते गणपतीची, आपल्या गावातल्या गणपती मंदिराची.
त्या देवीची आणि गण- गणपतीची.
नाव काय तुमचं आता?
माझं नाव किसन कमला गोपी.
गोपी.
हा,
ओके. आता इथून आपण तसं काय म्हणजे इथून आता पालखी निघणार आणि डायरेक्ट गावात
नाही, आम्ही इथं खंडाला थांबू वाघदेवी जवळ,
वाघदेवी थांबता आणि मग नंतर मग गावात गावात.
नंतर.
इथे आता गाडी तयार करण्यात येते डीजेची. थोड्या वेळानंतर आईची पालखी तर तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता नवीन डेकोरेशन. आता इथे साऊंड भरण्यात येत आहेत आणि नंतर मग या थोड्या वेळाने ही पालखी निघेल. इथे नाचतील सर्व आणि वाजत गाजत नाचत ही सर्व ही पालखी पुन्हा एकदा आमच्या गावात येण्यात येईल. बघू शकता आमच्या गावाचा एकविरा येथील हे कोळी समाजाचा हॉल आहे, श्री एकविरा माऊली कोळी समाज आपटा.
बघू शकता आता वाजले चार आणि आता पालखी काढतील. बघू शकता इथे पालखी सजली आहे आणि इथे जमा होत आहेत, हळूहळू जमा होतील आणि नंतर मग इकडनं पालखी वाजत गाजत आपल्या गावात नेण्यात येईल. बघू शकता apta koliwada manachi palkhi दोन हजार पंचवीस चे शेवटचे काही क्षण बघतोय आपण. इकडनं पालखी आता अर्ध्या तासात काढतील आणि गावात नेण्यात येईल. याच्यानंतर तेरा एप्रिल दोन हजार सत्तावीस रोजी पालखी आपल्याला पालखीचा मान आहे. तेरा एप्रिल दोन हजार सत्तावीस रोजीला पुन्हा एकदा वाजत गाजत आपटा कोळीवाड्याची manachi palkhi ही एकवीरा आईला येणार आहे. तत्पूर्वी तुम्ही दोन हजार पंचवीस apta koliwada मानाच्या पालखीचे ताई शेवटचे क्षण बघताय. बघू शकता अशी ही धमाल असते आमच्या गावात आपटा कोळीवाड्याची. आता मंडळी आपण चाललोय घरी. अं, मानाच्या पालखीचा आपण आनंद घेतला. आज सकाळी आलो, अं, पहिले पालखीचं दर्शन घेतला, त्याच्यानंतर एकवीरा आईचं दर्शन घेतलं. आता आपण निघतोय घरी. पालखी सुद्धा आता निघाले, पाच वाजता पालखी ही निघाली. आता माझी बाईक असल्यामुळे मी चाललोय बाईकवर घरी. जर तुम्हाला व्हिडिओ किंवा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा या ब्लॉगला. आणि आपल्या चॅनल म्हणजे सुदर्शन म्हात्रे ब्लॉगच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत मंडळी तुमचं आमचं नातं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, एकविरा माते की जय.
You paralyze it, I kinda like it. I'm paralyzed, it. When can I see you?